किरण मानेंसोबत आता कसं आहे नातं? फोन झालाय त्या वादानंतर? प्रत्यक्षात तुम्ही नव्हतात. खरं तर तेही म्हणाले की अ, सुलेखा अ, सविताताई अ, न- न- म- ती माझ्या बाजूने आहे असं त्यांना, पण तुम्ही त्यानंतर ब- काही गोष्टी खटकल्या होत्या त्या सांगितल्यात.
हो. हो. हो, हो. खटकल्या म्हणून खटकल्या म्हणून.
पण आत- हां.
पण मी तुला सांगू का किरणच्या बाबतीत, तो छान मुलगा आहे.
हं. हं.
माझं म्हणणं काय असतं माहिती आहे ना, की हल्ली काय जे झालंय ना, की चांगली असणारी माणसं पण असं का वागतात हे कळत नाही मला. काय त्यांच्या डोक्यात किडा कुठला जातो तो. तो किडा शोधायचा आहे मला.
हं, हं, हं.
मी त्याच्या मागे आहे, पण तो किडा काही सापडत नाही मला.
प्रत्यक्ष काय झालं, त्यांच्याशी बोलणं झालं होतं, पण तुमच्याशी तसं झालं नव्हतं. मला इथे विचारायचंय की त्या प्रकरणामध्ये बऱ्याच त्यांच्यावर असा आरोप झाला की ते असं काही एका अ, ह्याच्यात जाऊन बोलत होते की माझ्यामुळे मालिका चालते, तर ते खरं होतं का?
हो.
कारण ते म्हणतात तसं नव्हतं अगं.
हो. काय माहिती आहे ना, काही गोष्टी काय असतात माहिती आहे ना, माणूस म्हणतो की मी असं बोललोच नाही.
हं. हं, हं, हं.
पण कृतीतून आणि बॉडी लँग्वेजमधनं तुम्ही जे दाखवता ना, ते कळतं ना.
हं, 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 हं.
त्याचा त्रास जास्त होतो माणसाला. एक वेळ ना तुम्ही बोललात तर त्याचा त्रास जास्त होत नाही, पण तुमची बॉडी लँग्वेज आणखीन तुम्ही जे कृतीतून करता त्याचा त्रास जास्त होतो माणसाला. त्याचं नंतर नंतर काय झालं होतं बरं, लक्ष्मी वर्सेस सरस्वतीलाही तो माझा मुलगा होता
हं. आणि मला वाटतं चॅनलही सेम होतं.
आणि चॅनलही सेम होतं.
जे वाद त्या निमित्ताने.
पण आणि तो म्हणाला या तेव्हा की सविता ताई तू आहेस म्हटल्यानंतर तू असलीस की सिरियल हिट होते, असं एक प्रत्येकाचं हे असतं.
हं. हं.
म्हटलं हे बघ किरण्या, चांगलं काम करायचं आहे आणि छान रोल मिळाला आहे, छान हे करायचं. आणि मी प्रत्येक तुला सांगू ना, जेव्हा मी सिरियल घेते ना तेव्हा त्या प्रॉडक्शनशी मी बोलते, तिथल्या कलाकारांशी, की जे काही असेल वादविवाद, हे बघ आपण माणसं आहोत, आपल्याकडनं चुका सगळ्यांकडनं होणार.
हं, हं, हं. बरोबर.
मी काय मोठं हे घेऊन आलेली नाही आहे, कोणीच नाही, प्रत्येक माणसाकडनं चुका होणार, पण त्या कबूल करण्याची तयारी असली पाहिजे, सॉरी म्हणण्याची तयारी असली पाहिजे.
हं. हं.
आणि ज्या सेटवर आपण वादविवाद करतोय ते त्या सेटचं गेट उघडून बाहेर जाता कामा नये.
हं.
आणि गैरसमज झाला, उद्या कोणी सांगितलं की तुला कोणी सांगितलं किंवा मला सांगितलं की तुझ्याबद्दल असं असं बोलली, माझी हिंमत पाहिजे तुला समोरासमोर आणून बोल विचारायची.
बरोबर. हं, हं.
किंवा माझ्याबद्दल कोणी सांगितलं तर जर मी खरंच बोलले असेल, चुकूनही आपण बोलू शकतो, होऊ शकतो, तर माझी तुला सॉरी म्हणण्याची असली पाहिजे, किंवा जर मी बोलले असेल तर मी का बोलले हे तुला सांगता आलं पाहिजे.
हं.
म्हणजे क्लिअर होतं.
बरोबर.
आपल्याला एकत्र कामं करायची असतात, त्याच्यामुळे हेवे दावे करा, तोंड इकडे फिरवा, हे करा, हे उपयोग नाही आहे. छान आनंदात आपण काम केलं पाहिजे असं मला वाटतं.
आता तुमचं नातं कसं आहे किरण आणि
छान आहे, छान आहे. मी तेव्हा सुद्धा तुला सांगू का की एक तर ना त्या सिरियलमध्ये मी मोठी होते, दुसरी गोष्ट की एका कोणामुळे तरी माझे जे शंभर लोक होते हे उपाशी मरता कामा नये होते.
हं. बरोबर.
तिचं सिरियल बंद. किरणने काय केलं, माझं काय म्हणणं होतं की तू बोलत होतास, हे होतं, सगळं सगळं मान्य आहे मला, तुला न सांगता का काढलेलं नाही.
हं, हं, हं.
चॅनलने त्याला चार वेळा वॉर्निंग दिलेली होती. बरं, त्याला ज्या कारणासाठी, कुठल्या कारणासाठी काढले हे कारण मला आजही कळलेलं नाही आहे.
काय म्हणता?
हो, मी ताराराणीचं शूटिंग करत होते आणि मला सेटवर कळलं की किरण मानेला काढलं. म्हणजे हॅ, त्याच्या आधी जेव्हा आमचं लग्नाबिग्नाचे सीन झाले तेव्हा काहीतरी मीटिंग झाली होती. त्या मीटिंगमध्ये काय त्याने माफी मागितली होती, ज्यांच्या कोणाबद्दल बोलला होता ते काय त्यांचं आपसात मिटलं होतं. आणि ते झाल्यानंतर लगेच परत हे काय मला कळलंच नाही. म्हटलं असं काय घडलं की लगेच काढलं त्याला.
हं.
आणि मग सगळं सुरू झालं सुरू झालं काय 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 काय. त्याने काय केलं जे त्याने करायला नको होतं, चुकला असेल तो. आता ते त्याला मान्य आहे का नाही हे काही मला माहिती नाही, कारण त्याच्यानंतर तसं बोलायला आम्ही भेटलोच नाही. काय असतं माहिती आहे ना, कलाकार, प्रोडक्शन हे त्यांचा आपापसातल्या भानगडी असतात. या ह्या राजकारणी लोकांपर्यंत घेऊन जाण्या इतपत तर काही झालेलं नव्हतं. आणि किरण तिथे चुकला.
हं.
आणि मग जे ते सुरू झालं. बरं, किरण हे किरणचं स्वतःचं डोकं नव्हतं. राजकारण्यांपर्यंत जो किरण गेला, सगळं केलं, किरणच्या पाठीमागे एक शक्ती होती आणि त्याच शक्तीमुळे तो किरण तसं करत होता असं माझं ठाम मत आहे. आणि मला सारखं वाटत होतं की किरण चुकतोय, किरणने हे करता कामा नये, किरणने हे करता कामा नये, थांब ना, थांब ना, बोललास बोललास बोललास, कुठेतरी थांब. काय होतं माणसाला ना, आपण चुकलोय किंवा काय झालं तर कुठे थांबायचं हे कळलं पाहिजे ग.
बरोबर.
आणि हे कुठे थांबायचं हे कळत नाही ना, आणि मग असे वाद वाढत जातात आणि सगळ्या गोष्टी होतात. तो सारखं म्हणायचा आहे, जाता येता टोमणे मारून बोलायचं, हे करायचं, मी पण लक्ष द्यायची नाही. बरं, टाळी कधी एका हाताने वाजत नाही. ज्यांच्यामुळे हे झालं असेल किरणच्या बाबतीत किंवा काय हे, त्यांच्याही चुका असतीलच की.
बरोबर.
उद्या मी काहीतरी चुकले असेल तरच समोरचा माणूस येईल ना माझ्या अंगावर,
हं.
नाही तर काय येईल. आणि उगाचच आलं तर माझी हिंमत पाहिजे दोन खाडकन वाजवण्याची, आणि मी ते करते.
हे का नाही?
हं.
त्याच्यामुळे त्यावेळेला माझा हेतू बोलण्यापाठीमागचा हा होता की एकतर ना आमची निर्माती फार फार गरीब आहे. म्हणजे असं निर्माते मिळणं फार कठीण आहे, म्हणजे नशीबच. पॅनोरमा प्रोडक्शन, सुजान घई ही आमची निर्माती. फार गोडवाई, म्हणजे आम्हाला वाटतं ही निर्माती आहे,
हं.
इतकी साधी सिंपल, बोलणं नाही, काही नाही, काही नाही, इतकी छान. अशा बाईला जेव्हा काही हे न करता त्रास होतो तेव्हा एक बाई म्हणून मला त्रास झाला. माझे सगळे माझेच आहेत को आर्टिस्ट, सगळी माझी मुलंच होती ती, मी त्यांच्यात मोठी होते म्हटल्यानंतर. मग त्यांनी छान वागावं, छान करावं, छान सिरियल चालली आहे, लोकांना प्रचंड आवडत होती सिरियल, इतकं हे, मग काय हे करताय?
हो.
मग मला वाटतं अरे किरण थांब, झालं थांब ना, आता थांब, परत काहीतरी, आता थांब, परत काहीतरी. मला सांग या सगळ्या ह्याच्यातनं नुकसान कोणाचं होणार होतं? एकट्या किरण मानेचं झालं असतं? नाही,
नाही, संपूर्ण युनिटचं.
अख्ख्या युनिटचं. मग ज्या माझ्या युनिटमध्ये शंभर माणसं माझी होती, ती शंभर माणसं ज्यांचा काही दोष नसताना उपाशी राहिली असती, त्यांचं काम गेलं असतं, ते कोण देणार होतं?
हं.
राजकारणातले कुठली माणसं कुणाला काम दिलंय सांग मला. कुठल्या सिरियलमधल्या कलाकाराला राजकारण्यांनी एका फोन केलाय, हिला घ्या त्याला घ्या असं सांगितलंय आणि त्याला समोरच्या माणसांनी काम दिलंय? माझ्या तरी ऐकिवात नाही आहे आत्तापर्यंत असं. मग त्या शंभर माणसांची घरं, कुटुंब कोण पोसणार होतं? मग बोलायला पाहिजे ना गं.
बरोबर.
जर दिसतंय तर बोलायला पाहिजे ना.
निश्चय.
आणि म्हणून बोलले, म्हणजे किरणचा माझा वाद आहे, मानेवर बसणार आहे ते, म्हणून तर त्याला वाईट वाटलं ना. मी जेव्हा बोलले तेव्हा त्याला वाईट वाटलं, कारण त्याच्याबरोबर मी वाईट वागलेच नव्हते किंवा तोही माझ्याबरोबर वागला नव्हता. पण मी ज्या बाजूने ज्यांच्या बोलले सगळ्यांच्या, हे माझं युनिट वाचवण्यासाठी मी बोलले. आणि त्यालाही कळलं पाहिजे होतं की आपण करतोय हे चुकीचं करतोय, आपल्याला इतकी छान सिरियल मिळाली, आपल्याला छान काम मिळाले, तर आपण ते छानच करायला पाहिजे. कशासाठी? अगं चॅनलचे लोक हे काही घे, वाद असतो, सगळं असतो, हा तेवढ्यापुरता असला पाहिजे.
असला पाहिजे.
तुम्ही तो मीडियासमोर आणून आणि हे करून, हां मीडियासमोर केव्हा, जेव्हा तुमच्या अगदीच डोक्याच्या पलीकडे, जसं मी लक्ष्मी वर्सेस सरस्वतीला मला त्रास झाला, मी सिरियल सोडली, मी पेपरला दिलं, असं काहीतरी.
हं, हं. हं.
बरं तिथे असं काहीच झालं नव्हतं गं.
म्हणजे मी म्हणते ना तुला की अचानक काय? हां, एकदा तो डिरेक्टरच्या अंगावर गेला, चुकीचं होतं का नाही? आपण एकत्र काम करतो, आपले कलिक आहे, प्रत्येक माणूस पोटासाठी आलेला आहे. आपण वाईला आपलं घरदार सोडून आपण जाऊन राहिलो होतो, शूटिंग करत होतो. ते काय आपण मजा करायला होतो का? आपल्याला कामाची गरज आहे, आपल्याला पैशाची गरज आहे म्हणून प्रत्येक माणूस करतो. छान आनंदात राहून काम करा ना. भांडण झालं, चला तिथल्यापुरतं तोंडावर काय ते होय नाही, काय शिव्या घाला चार, संपला.